कधी कोणाला आणि कशी संधी मिळते किंवा मिळू शकते हे कधीही सांगता येत नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या कार्यकाळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena च्या माध्यमातून अनेक लोकांना आमदार केले. त्यामधले अनेक लोक टपरीवाले होते, काही सलूनवाले होते नाभिक समाजाचे, तर काही चांभार समाजाचे होते, तर काही शेतकरी होते. अनेक लोकांना त्यांनी आमदार केलं, मंत्रीसुद्धा केलं. आजची कंडिशन अशीच आहे. आज दोन प्रवाह आहेत, एक जरांगे फॅक्टर, दुसरा माधव किंवा obc फॅक्टर. कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आणि obc संघर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. अनेक दिग्गज लोकांना यामुळे पराभूत व्हावं लागलं. आज विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांना, सर्वसामान्य लोकांना आमदार होताना आपल्याला पाहता येईल अशी स्थिती आहे. आपण गेवराईच्या बाबतीमध्ये विचार करणार आहोत. गेव गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीत धक्कादायक निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. दोन पंडित आणि एक पवार असे तीन राजघराणे आहेत. तिघांचीही विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी आहे आणि जवळपास लढवणारच आहे. दोन amarsinhpandit आणि laxmanpawar विद्यमान आमदार हे दोन महायुतीकडे आहेत, तर badamrarpandit हे ठाकरे shivsena कडे आहेत. महायुती किंवा महा महाविकास आघाडी जर झाली नाही तर हे तिघही निवडणूक लढवणार आहेत आणि जरी झाली तरी सुद्धा बंडखोरी या ठिकाणी या मतदारसंघात होण्याची दाट शक्यता आहे. पण तिथलच्या गेवराई मतदारसंघाच्या जनतेचा मूड मात्र वेगळा आहे. एक पर्याय किंवा एक पॅटर्न असा आहे, तो पॅटर्न एक फॅक्टर असा आहे, तो फॅक्टर महायुतीच्या विरोधामधला आहे. एकंदरीतच जरांगे फॅक्टर. दुसरा फॅक्टर obc फॅक्टर आहे. obc फॅक्टर हा मराठा समाजाच्या विरोधात काम करू शकतो. मग त्यासाठी महायुतीचा उमेदवार असो की महाविकास आघाडीचा उमेदवार असो. गेवराई मतदारसंघामध्ये जवळपास एक लाख किंवा एक लाख ते दीड लाखापर्यंत obc समाज आहे असं म्हटलं जातं, तर एक लाखापर्यंत मराठा समाज आहे असंही म्हटलं जातं. एक पंचवीस तीस हजारापर्यंत किंवा चाळीस हजारापर्यंत मुस्लिम समाज आहे, पंचवीस तीसपर्यंत मागासवर्गीय समाज आहे आणि पाच ते दहापर्यंत मारवाडी ब्राह्मण समाज आहे.
मित्रांनो, या ठिकाणी लोकसभा निवडणुकीमध्ये जो प्रकार झाला बीड जिल्ह्यामध्ये obc विरुद्ध मराठा, त्यामुळे बीड जिल्ह्यातील किंवा खास करून गेवराई मतदारसंघातील ओबीसींनी सध्या असं ठरवल्याचं चित्र आहे. त्यांच्या सध्या सोशल मीडियावर असं दिसतंय किंवा तशी चर्चा आहे की गेवराई मतदारसंघामध्ये obc उमेदवार उभा करायचा, त्यासाठी obc समाजानं वर्गणी जमा करायचा तयारी दर्शवलेली आहे. शंभर रुपयापासून ते दहा हजारापर्यंत किंवा लाखापर्यंत वर्गणी जमा करायची आणि ओबीसीचा उमेदवार गेवराईमध्ये द्यायचा. लोकसभा निवडणुकीमध्ये जसं मराठा समाजानं ठरवलं की आम्हाला ओबीसीला मतदान करायचं नाही, तसंच चित्र किंवा तशीच चर्चा हे आम्ही म्हणत नाही, पुन्हा एकदा सांगतो, आम्ही म्हणत नाही, ही obc समाजामधली चर्चा आहे. जसं मराठा समाज लोकसभेमध्ये म्हणत होता की आम्हाला ओबीसीला मतदान करायचं नाही, तसंच आम्हाला सुद्धा मराठा समाजाच्या उमेदवाराला विधानसभेला मतदान करायचं नाही. तुमचं तुम्ही एकमेकाला मतदान करा, आम्हाला तुम्हाला मतदान करायचं नाही. आमचा उमेदवार आम्ही उभा करू आणि आमचं मतदान आम्ही त्यांना टाकू, आणि जर उमेदवार राहिला नाही उभा किंवा आम्हाला मिळाला नाही तर आम्ही नोटाला मतदान करू, पण आम्हाला सुद्धा तुम्हाला मतदान करायचं नाही. असा एकंदरीत obc समाजाचा गेवराई मतदारसंघातील मूड असल्याची चर्चा आहे. या बाबतीमध्ये आम्ही कसलीही पुष्टी करत नाही. ही चर्चा आहे, सोशल मीडियावर चर्चा आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा आहे. त्यामुळे एकंदरीतच ही चर्चा व्हॉट्सअप ग्रुपवरती आहे हे सत्य असलं तरी ही चर्चा गाव स्तरावर सुद्धा आहे. गावागावामध्ये अशी चर्चा आहे, गावागावात अशा प्लॅनिंग होताना दिसत आहे. असं जर झालं तर दोन्ही पंडित आणि पवारांसाठी ही मोठी धोक्याची घंटा आहे. कारण obc उमेदवार जर उभा राहिला तर ओबीसीचं पूर्ण ओबीसीचं एक गट्टा मतदान त्याला पडू शकतं. जरी नाही म्हटलं तरी साठ सत्तर हजारापर्यंत किंवा ऐंशी हजारापर्यंत एक गट्टा मतदान हे ओबीसीचं त्या उमेदवाराला पडू शकतं. दुसरं, जे काही मुस्लिम समाज आणि मराठा समाज आहे, ह्या दोन्ही समाजाचं मतदान जे जवळपास सव्वा लाख ते एक लाख तीस पर्यंत आहे किंवा चाळीस पर्यंत आहे, या मतदानाची विभागणी तीन ठिकाणी होणार आहे. यामध्ये amarsinhpandit किंवा vijaysinhpandit, badamrarpandit आणि laxmanpawar. मग यांचं तीन जर झालं तर सव्वा सव्वा लाख मतदान झालं तर सव्वा लाखाचं डिवायडेशन तीन मध्ये जर केलं तरी ते मतदान कमी होत आहे. आणि जे काही मागासवर्गीय समाज आहे या मागासवर्गीयाचं मागासवर्गीय समाजाचं मतदान हे चारही उमेदवाराला विभागून जाऊ शकतं किंवा ओबीसीच्या उमेदवाराला कमी जरी झालं तरी बाकीच्या तीन उमेदवारामध्ये त्याची विभागणी बऱ्यापैकी होऊ शकते. शिवाय वंचितचा उमेदवार असणारच आहे.
त्यामुळे एकंदरीतच गेवराईमध्ये सुद्धा दोन पंडित आणि पवारांसाठी ही धोक्याची घंटा आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण ओबी ओबीसीनं उमेदवार जर दिला तर तो उमेदवार सक्षम उमेदवार राहू शकतो आणि धक्कादायक निकाल निकाल सुद्धा लावण्याची क्षमता त्या उमेदवारामध्ये असू शकते असं म्हटलं जात आहे. सध्या obc समाजाकडून गेवराई मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असू शकतो याची चाचपणी अंतर्गत किंवा पडद्याआड चालू आहे अशी चर्चा आहे. समाजानं त्याला बळ द्यायचं, समाजानं त्याला पैसा द्यायचा आणि उमेदवार उभा करायचा आणि निवडून आणायचं हे टार्गेट आणि हे मिशन सध्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीनं ठरवल्याची चर्चा आहे. कारण गेवराईमध्ये pankajamunde यांना कमी मतदान पडलं आणि जे पडलं ते पडलेलं मतदान ओबीसीचं होतं असंही म्हटलं जात आहे. काही प्रमाणात पाच ते दहा हजार मतदान अवधर होतं अशीही चर्चा आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं obc आता आपला प्लॅन पूर्णपणे सक्रिय करण्याच्या मूडमध्ये आहे. अंतर्गत खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅनिंग करून उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. गावोगावामध्ये याची चर्चा जोरदार चर्चा आहे. obc समाजाच्या नेत्यांनी सुद्धा या उमेदवाराला बळ द्यावं अशी सुद्धा obc समाजाची अपेक्षा आहे, मागणी आहे. येणाऱ्या काळात नेमकं काय होतं यावर आपलं लक्ष असणारच आहे. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.